mahayuti सरकारने राज्यातील सर्वच स्तरावरील नागरिक आणि नोकरदारांना खुश करण्याचा प्रयत्न करणारे निर्णय घेतलेत. आता अजून एक मोठी बातमी समोर आली आहे. राज्यातील विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली असतानाच मंत्रिमंडळ बैठकीत एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. आज पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्यातील सरपंच आणि उपसरपंचाचं मानधन दुपटीने वाढविण्याला मंजुरी देण्यात आली आहे. ग्रामविकास विभागाने याबद्दलची माहिती दिली आहे. या बैठकीत ग्रामविकास विभागाअंतर्गत येणाऱ्या सहा मागण्यांना मान्यता देण्यात आली आहे. ज्या ग्रामपंचायतीची लोकसंख्या दोन हजारापर्यंत आहे तेथील सरपंचाचं मानधन तीन हजारांहून थेट सहा हजार रुपये करण्यात आला. यापूर्वी तेथील उपसरपंचाला एक हजार रुपये मानधन देण्यात येत होतं, ते आता थेट दोन हजार रुपये करण्यात येणार आहे. तसेच ज्या ग्रामपंचायतीची लोकसंख्या दोन ते आठ हजार आहे त्या सरपंचाचं मानधन चार हजारांहून थेट आठ हजार रुपये करण्यात आलंय. तेथील उपसरपंचांचं मानधन दीड हजार रुपयांवरून तीन हजार रुपये करण्यात आलं आहे. तसेच ज्या ग्रामपंचायतीची लोकसंख्या आठ हजारांपेक्षा जास्त आहे त्या सरपंचांचं मानधन पाच हजार रुपयावरून दहा हजार रुपये करण्यात आलं आहे. तर तेथील उपसरपंचांचं मानधन दोन हजार रुपयावरून चार हजार रुपये करण्याचा निर्णय घेण्यात आला. या मानधनवाढीमुळे राज्य शासनावर एकशे सोळा कोटी रुपयांचा वार्षिक बोजा पडणार आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या या बैठकीत आणखी काही निर्णय घेण्यात आले. ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी हे एकच पद करण्यास मान्यता देण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी हे पद एकच असावं अशी मागणी सातत्याने केली जात होती. अखेर आता राज्यातील कार्यरत ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी हे एकच पद करण्यास आज कॅबिनेटने मान्यता दिली आहे. तसेच ग्रामविकास विभागाने राज्यातील ग्रामपंचायतींना पंधरा लाखापर्यंतची विकास कामे ग्रामपंचायत एजन्सी म्हणून करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे ज्या ग्रामपंचायतीचं वार्षिक उत्पन्न पंच्याहत्तर हजार आहे त्या ग्रामपंचायतींना दहा लाखापर्यंतची कामे ग्रामपंचायत एजन्सी म्हणून करता येतील. तर ज्या ग्रामपंचायतीचं वार्षिक उत्पन्न पंच्याहत्तर हजारांपेक्षा जास्त आहे त्या ग्रामपंचायतींना पंधरा लाखापर्यंतची कामे ग्रामपंचायत एजन्सीमधून करता येतील. या निर्णयाची अंमलबजावणी करताना दहा लाखांवरील कामाकरिता ई निविदा पद्धतीचा अवलंब करणं अनिवार्य असणार आहे.